अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात Solapur Nama twenty four news चॅनलच्या माध्यमातून. धाराशिव जिल्ह्यातील तुगाव येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. तसेच गावातील महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व त्याचबरोबर शेख मियावली दरगाह यांना चादर अर्पण करण्यात आले. तसेच गावातील संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक दोन हजार पंचवीस एक जानेवारीच्या औचित्य साधून गावातील सर्वधर्म समभाव या ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, शेख मियावली दरगाह, संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी जामगे, रशीद मुजावर, जितेंद्र हाराडिया, अयाज तांबोळी, कमरुद्दीन इनामदार, सतीश कदम, अब्दुल मुजावर, बस्सू मुडे, लक्ष्मण गवळी, सद्दाम मुजावर, मुस्तफा मुजावर, बंडू इंगवे, उल्हास भोसले तसेच गावाचे प्रथम नागरिक व मान्यवर दीपक जोमदे तथा गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.